नमस्कार. आज शिक्षक परिषदेच्या शिष्टमंडळाने सहनिवडणूक निर्णय अधिकारी आणि मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी महाराष्ट्र राज्य यांची भेट घेतली. दहावी आणि बारावीच्या पेपर तपासणारे तपासणाऱ्या शिक्षकांना आणि मॉडरेटर्सला निवडणुकीची झोनल ऑफिसरची ड्युटी लावल्याने आजपासूनच हजर होण्याचे आदेश दिल्यानंतर पुढील दोन ते अडीच किंवा तीन महिन्यापर्यंत ही ड्युटी असू शकते. त्यामुळे पेपर्स कुणी तपासायचे आणि पेपरचं मॉडरेशन कुणी करायचं अशा स्वरूपाच्या द्विधा मनस्थितीमध्ये शिक्षक अडकलेले होते. बोर्डाचं काम करायचं की निवडणुकीच्या कामाला जायचं अशा स्वरूपाच्या या भीतीदायक वातावरणामध्ये आज शिक्षक परिषदेने हा प्रश्न सहनिवडणूक मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य आणि निवडणूक निर्णय अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्या समोर मांडला. दोन हजार चौदा साली अशा स्वरूपाची परिस्थिती निर्माण झाली होती, तेव्हा निवडणूक आयोगाने एक पत्र काढलं होतं आणि दहावी आणि बारावीच्या पेपर तपासणाऱ्या शिक्षक आणि मॉडरेटरला यातून वगळावं अशा स्वरूपाचे सूचना त्या काळामध्ये काढलेल्या होत्या. त्या सूचना आजही कायम आहे. त्यामुळे नव्याने पत्र काढण्याची आवश्यकता नाही किंवा नव्याने सूचना देण्याची आवश्यकता नाही. त्या त्या ठिकाणच्या शाळेतील मुख्याध्यापकांनी त्या त्या ठिकाणचे जे जिल्हा अधिकारी आहे किंवा जिल्हा किंवा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांना शाळेतून पत्र पाठवायचं आहे की आमच्या शाळेतल्या या या शिक्षकांना आणि मॉडरेटर्सला निवडणुकीची ड्युटी देऊ नये, ते पेपर तपासणीचं आणि मॉडरेशनचं काम करत आहेत, त्यातून त्याला सूट मिळावी अशा स्वरूपाची विनंती करायची आहे. मी सर्व शाळांना, मुख्याध्यापकांना, शिक्षकांना विनंती करतो की आपण अशा स्वरूपाचं पत्र त्या ठिकाणी दिल्यानंतर आपल्याला नक्कीच त्या निवडणुकीच्या कामामधून सूट मिळेल. अशा स्वरूपाचं आशादायक वातावरण आणि आशादायक बोलणं आणि थोडंसं कन्फर्म बोलणं निवडणूक आयोगाशी झालेलं आहे. त्यामुळे आपण निश्चिंत राहा. आपलं पेपर तपासणीचं काम आणि मॉडरेशनचं काम अशा स्वरूपात पुढे नित्यनियमाने सुरू ठेवा, जेणेकरून मूल्यांकनावर कोणताही परिणाम होणार नाही, विद्यार्थ्यांचं कुठलंही नुकसान होणार नाही. अशा निर्भीड आणि निपक्ष आणि अतिशय उल्हासदायक वातावरणामध्ये आपलं काम आपण चालू ठेवायचं आहे. धन्यवाद.